सगळे इतिहासकार सांगतात इतिहासामध्ये तुम्ही शोधल तर अजून सापडेल बरेच अजून साहित्य शिवरायांच जगासमोर आलेलं नाही तो गेला एक दाढीवाला त्यानं सगळं इतिहासातलं अभ्यास करायचा आहे अभ्यास करायचा अभ्यास करायचा आहे म्हणून गोळा केलं बारा मावळातून भोरा गोळा केलं भोर व्याला मुळशीतून जिथं जिथं छत्रपती शिवाजी महाराज वास्तव्याला होते फिरले मग ते सातारच्या त्या ठिकाणी राजधानीतून असेल तिकडे कोल्हापूर मधून असेल किंवा अजून शिवाजी महाराज तंजावर पर्यंत जिथं गेले त्या त्या ठिकाणी जिथं जिथं त्यांनी पत्र व्यवहार केला तो सगळा वाचण्यासाठी त्या दाडीवाल्यांनी गोळा केला पाहिजे तेवढाच वापरला बाकीचा नष्ट केला इतिहासाचं पुनर्लेखन करा छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज भोसलेंचा राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंचा आणि छत्रपती राजाराम महाराजांचा खरा इतिहास जगासमोर आला पाहिजे त्याच्यासाठी इतिहासाचं पुनर्लेखन करण केल्याशिवाय खरा इतिहास समोर येणार नाही सगळे इतिहासकार सांगतात इतिहासामध्ये तुम्ही शोधलं तर अजून सापडेल बरेच अजून साहित्य शिवरायांचं जगासमोर आलेलं नाही तो गेला एक दाढीवाला त्यानं सगळं इतिहासातलं कुठल्याही किल्ल्यावर कुठल्याही शिवरायांच्या गडकिल्ल्यावर अतिक्रमण होतंय जाणीवपूर्वक किल्ल्यांवर ताबे मारू नका तुमचे तुमच्या तुमच्या धर्माचं जे जे काय करायचं आहे तुम्ही तुमच्या घरात तुमच्या चौकटीत किंवा तुमच्या नियोजित जागेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं जे काही त्या ठिकाण स्वराज्याचे निर्मितीचे ठिकाण आहेत तिथं विनाकारण अतिक्रमण करून करण करू नका पावनगडावर जे कोल्हापूरच्या तिथं आपल्या छत्रपती शिवरायांनी ज्या पद्धतीनं सगळ्या गडकिल्ल्यांची के निर्मिती केली जिंकले नुसते अफजल खानाच्या त्या वधानंतर ज्यावेळेस गडकिल्ले ताब्यात घ्यायची सुरुवात होती त्यावेळेस छत्रपती शिवरायांनी हाच पावनगड सुद्धा मावळ्यांनी ताकदीनं त्या ठिकाणी ताब्यात घेतला होता हिरोजी फर्जन आणि त्यांच्या सहकार्याने आजही तिथं काही दिवसापूर्वी त्या ठिकाणी दारोगोळा सापडला मग प्रतापगड असेल किंवा अजून विशाळगड असेल बराच वेळ लागलेला आहे कोल्हापूर मधले तर बहुतांश जिल्हे कोल्हापूर मधले बहुतांश किल्ले हे ग्रस्त झालेले आहेत मग तो कुठलाही किल्ला असू द्या आमचा सिंहगड असू द्या राजगड असू द्या शिवनेरी असू द्या किल्ले रायगड असू द्या सिंधुदुर्ग असू द्या कुठलाही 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 छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेले आहेत आणि नुसते पावन झाले नाहीत पवित्र झालेले नाहीत तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाचा तो इतिहास आहे जे जे शत्रुत्व होत छत्रपती शिवाजी महाराजांची जी काही लढाई होती ती लढाई राजकीय होती त्यावेळेच ते करणं गरजेचं होतं पण शत्रुत्व जिथं संपलं शिवाजी महाराजांनी ते तिथं सोडून दिलं कुठलीच शिव छत्रपती शिवाजी महाराजांची लढाई ही धर्माची नव्हती छत्रपती शिवाजी महाराजांनी धर्मावर आधारित लढाई केली नव्हती तसं असत एकाच जातीचे आणि एकाच धर्माची लोक त्यांच्या सैन्यामध्ये असते परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीतले बारा बलूतेदारातले सगळे जातीचे मावळे शिवरायांनी सोबत घेतले होते इतर धर्माचे सुद्धा कारण मुस्लिम सोबत होते किती सैन्य होत मुस्लिमांचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात जरा आकडेवारी शोधा जरा नाव वाचून घ्या विनाकारण छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचं आणि त्यांना धर्माच्या नावावर भगवी पताका एकमेकांच्या विरोधात जर कोणी चालवत असेल तर ते चुकीचं आहे पण छत्रपती शिवाजी महाराजांचे जे जे ऐतिहासिक आहे ठिकाण आहेत तिथं तुम्ही विनाकारण काहीतरी अगोदर छोटस काहीतरी चौथारा बांधला जातो मग लगेच थडग होतं मग लगेच अजून तिथं काहीतरी शाळाच काढली जाते पावनगडावर तसंच झालं मदरश्याच्या नावाखाली किंवा शाळेच्या नावाखाली सगळं ताब्यात घेतलं सरकारचं अभिनंदन करतो मुख्यमंत्री महोदय असतील किंवा त्यांचे सगळे सहकारी असतील कदाचित तुम्ही काही निर्णय चांगले घेताय अतिक्रमण काढताय पण गडकिल्ल्यांच पण संवर्धन करा आणि जो खरा इतिहास आहे जो मूळ इतिहास आहे तो पुसायचं काम करू नका मागच्या सुद्धा प्रतापगडावरच अतिक्रमण काढलं चांगली गोष्ट आहे काहीच हरकत नाही विनाकारण वाद लावण्यापेक्षा पहिले इतिहासातले वाद मिटवले गेले पाहिजेत आणि सरकारला जर करायचंच असेल तर इतिहासाचं पुनर्लेखन करा छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज भोसलेंचा राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंचा आणि छत्रपती राजाराम महाराजांचा खरा इतिहास जगासमोर आला पाहिजे त्याच्यासाठी इतिहासाचं पुनर्लेखन करण केल्याशिवाय खरा इतिहास समोर येणार नाही सगळे इतिहासकार सांगतात इतिहासामध्ये तुम्ही शोधल तर अजून सापडेल बरेच अजून साहित्य शिवरायांच जगासमोर आलेलं नाही तो गेला एक दाढीवाला त्यानं सगळं इतिहासातलं अभ्यास करायचा आहे अभ्यास करायचा अभ्यास करायचा आहे म्हणून गोळा केलं बारा मावळातून भोरा गोळा केलं भोरव्याला मुळशीतून जिथं जिथं छत्रपती शिवाजी महाराज वास्तव्याला होते फिरले मग ते सातारच्या त्या ठिकाणी राजधानीतून असेल तिकडे कोल्हापूरमधून असेल किंवा अजून शिवाजी महाराज जिथं जिथं गेले त्या त्या ठिकाणी जिथं जिथं त्यांनी पत्र व्यवहार केला तो सगळा वाचण्यासाठी त्या दाढीवाल्यांनी गोळा केला पाहिजे तेवढाच वापरला बाकीचा नष्ट केला वापस सुद्धा दिला नाही माझं ओपन चॅलेंज आहे बहुतांश लोक म्हणतात होय आमच्याकडून अभ्यासासाठी घेऊन गेले नंतर दिलं नाही केलं काय आता ते जर विचारायला गेले किंवा पूर्वी जात होते ते म्हणले संशोधनासाठी आहे अभ्यास सुरू आहे शेवटी त्यांनाच महाराष्ट्र भूषण देऊन टाकलं एवढं सगळं साहित्य गायब साधी गोष्ट नाही त्याच्यामुळं इतिहास हा जतन करायचा असतो छत्रपती शिवाजी महाराजांमुळे तुम्ही आम्ही आहोत छत्रपती नसते तर आपलं काय झालं असतं कल्पना सुद्धा करू शकणार नाहीत छत्रपती शिवाजी महाराज तुमच्या माझ्यासाठी आपल्या सगळ्यांसाठी सर्वोच्च आहेत म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले सुद्धा विनाकारण अतिक्रमणाने किंवा इतर घाणेरड्या गोष्टींनी बदनाम करू नका बरेच काही मुलं मुली गडकिल्ल्यांवर जात आहेत बरेच काहीतरी प्री वेडिंग शूटिंगच्या नावाखाली फिरतायत तुम्ही विनाकारण चुकीचं करताय विनाकारण तिथे गड किल्ल्यांच्या दगडावर काहीतरी नावं लिहतायत आय लव्ह यू म्हणतायत अजून फालतूपणा करतायत काहीतरी जनाची नाहीतर मनाची पाळली पाहिजे आणि हे सगळं टाळलं पाहिजे अरे छत्रपती शिवरायांचा इतिहास आहे गड किल्ल्यांवर आपण जातो एकदा तिथली माती नुसती मस्तकात ला जरी लावली तरी बारा हत्तीच बळ मिळत दोन हजार चोवीस सुरू आहे आता तरी जरा जागेवर या छत्रपतींच्या विचारांचा जागर केल्याशिवाय तुम्हाला आम्हाला आता शांत बसता येणार नाही अजून एक महत्वाची गोष्ट कोण कुठल्या विचाराचा आहे कोण कुठल्या संघटनेचा आहे किंवा संस्थेचा आहे किंवा कुठल्या नेताचा आहे म्हणून तुम्ही वाद घालत बसण्यापेक्षा काही महत्वाचे विषय असे असतात तुम्हाला आम्हाला आमच्या छत्रपतींसाठी एकत्र यावरच लागेल आणि जी जी चांगली गोष्ट आहे मोठ्या मनानं त्याचं कौतुक सुद्धा केलं पाहिजे जर सरकारमध्ये आणि सरकारमधल्या नेत्यांमध्ये आणि त्यांच्या सोबतच्या कार्यकर्त्यांमध्ये जर असेल खरीच इच्छाशक्ती तर गडकिल्ल्यांच संवर्धन झालं पाहिजे शिवरायांच्या नावावर पैसा गोळा करता आणि नंतर पैशाचं काय होत माहीत नाही पण जो जर ते शासन स्तरावर झालं कलेक्टर प्रशासन आणि सगळ्यांनी जर मनावर घेतलं महाराष्ट्रातले पाच दहा किल्ले एकदा परत एकदा वैभव त्यांना निर्माण करा कारण गरजेचं आहे छत्रपती शिवाजी महाराज एखाद्या स्वारीला निघाले छत्रपती शिवाजी महाराज एखाद्या गडावर निघाले छत्रपती शिवाजी महाराज मावळ्यांसोबत जायचे आणि तिकडं झेंडा फडकूनच यायचे काय तो महाराजांचा इतिहास काय तो पराक्रम कुठं आज महाराज आज आम्हाला महाराज पाहायला सुद्धा मिळत नाही छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास काय लिहिलाय कसा लिहिलाय किती बदनाम केलाय संभाजी महाराज कळायला त्या ठिकाणी पर्याय नाही आज जागर करणं गरजेचं आहे म्हणून चुकीचं तर खपून घेणार नाही पण विनाकारण धार्मिक वाद लावणारी काही पिलावळ ऍक्शन मोडवर आहे ऍक्टिव्ह आहे यांच्यापासून पण सावध रहा विनाकारण वाद लावण्यापेक्षा शिवरायांच्या विचारांचा जागर करूया तरच छत्रपती शिवाजी महाराज तुमच्या माझ्या मनामध्ये ताकदीनं अजून राहतील नाहीतर तुमची विचारधारा जर स्वार्थी असेल तर तुम्ही सुद्धा इतिहासात भविष्यात राहणार नाही म्हणून इतिहासातून प्रेरणा घेऊन इतिहासाचा जागर करणं गरजेचं आहे आणि महाराष्ट्राच्या देशाच्या आणि जगाच्या कानाकोपऱ्यात छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार घेऊन जायचे आहेत आणि ते काम करण्याची ताकद तुम्हाला मला आपल्या सगळ्यांना मिळो ही जिजाऊ शिवरायांच्या अर्णित प्रार्थना धन्यवाद जय जिजाऊ जय शिवराय